नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती डॉक्टर DL Karad यांनी दिली आहे.
आरोग्य मित्र जिल्हा कार्यालयावर जमलो आहोत. आम्ही काम बंद ची निवेदन घेऊन इथं आलेलो होतो जिल्हा ऑफिसवर. कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला, पण जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला किमान वेतन मिळावं आणि ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 12 फेब्रुवारी 2025 पासून आम्ही काम बंद करणार आहे महाराष्ट्रात.
हा निवेदन का नाही घेत म्हणून काय कारण सांगितलं त्यांनी ऑफिसमध्ये?
त्यांनी निवेदन घेण्यामागचं कारण, न घेण्यामागचं कारण हे सांगितलं की वरतून जसं त्यांना ऑर्डर नाही येत, ते नाही येत, तसं न घेण्यास सांगितलेलं आहे त्यांना.
ओके, ठीक.
22/1/2025 रोजी आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्य मित्र संघटना सीटू संलग्न निवेदन देण्यासाठी 12 फेब्रुवारी 2025 रोजी बंदचे निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, त्यानंतर कामगार भवन, SP office या ठिकाणी निवेदन सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. सर्व आरोग्य मित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी ह्या बंदचा संप करण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर याची मागणी होत आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही हे निवेदन
कधीपासून संपावर जाणार आहे?
आम्ही दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काम बंद आंदोलन करणार आहोत.
ओके.